गणपती बाप्पा येणार म्हणले की तयारी सुरू होते नैवेद्याची आणि बाप्पांना आवडणारे सगळ्यात महत्त्वाचा आणि आवडीचा नैवेद्य तो म्हणजे मोदक. मोदकात वेगवेगळे प्रकार आहेत आणि त्यातलाच एक मस्त आज खास सोप्या पद्धतीनं अगदी केव्हाही बनवू शकाल. आठ ते दहा दिवस तुम्ही फ्रीजमध्ये टिकवू शकाल असे मस्तपैकी हे रव्याचे मोदक. पाहताना खाताना कुणाला कळणार पण नाहीत की हे आपण रव्यापासून बनवत, इतके सुंदर मोदक होतात. त्यामुळे तुम्ही नक्की ही रेसिपी करू शकता. चला सुरुवात करू. तर इथं एका पॅनमध्ये बघा मी चार ते पाच चमचे इतकं साजूक तूप घेतलं. आता वाटीमध्ये प्रमाण सांगायचं तर पाव वाटी साजूक तूप घेतलं, त्यामध्ये एक वाटी इतका रवा घातला. आता हा जो काही रवा घेतोय तर हा रवा बारीक असावा आणि बारीक रवा नसेल तुम्ही हा मिक्सरमधून देखील फिरवू शकता. तर आता हा रवा जो आहे तो पण गॅस मध्यम करून एक सात ते आठ मिनिटं चांगलासा भाजून घेणार आहोत, जेणेकरून रव्याचा जो काही कच्चेपणा तो निघून जाईल आणि रव्याचा मस्त असा सुगंध येईपर्यंत हे सगळं परतवून घ्यायचं. साधारणपणे सात ते आठ मिनिटं झाली, रवा हलका झाला आणि अगदी मस्तपैकी असा हा परतला गेलाय. आता पाव वाटी इतकं दूध घेतलं, त्यामध्ये थोडं केसर घातलं होतं आणि त्यामध्येच मी थोडीशी मलाई पण घातली होती, म्हणजे दुधाची साय पण घातली. हे पण सगळं बघा चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं बघा चांगलं मिक्स झालं. दूध घातला की रवा जो आहे तो आणखीन जास्त असा फुलला जातो. आता बघा साधारणपणे पुन्हा एक दोन ते तीन मिनिटं हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. हे सगळं बघा चांगलं मिक्स झालंय, केसरमुळे छान रंगही आलाय. आता ह्यासाठी ना आपण किंवा ह्यामध्ये आपण गोडीसाठी ना थोडी साखर घालणार आहोत. तर मी एक वाटी इतका रवा घेतला होता, तर त्यासाठी एक वाटी इतकी पिठी साखर घेतली आणि ती घालते. तुम्हाला थोडं जास्त गोड आवडत असेल तुम्ही थोडं साखरेचं प्रमाण अजून वाढवू पण शकता. आता हे सगळं बघा सुरुवातीला चांगलं असं गॅस अगदी बारीक करून भाजून घेणार किंवा मिक्स करून घेणार आहोत. गॅस जर मोठा ठेवला तर साखर करपते आणि रंग पूर्णपणे चेंज होतो. त्यानंतर पुन्हा आपण आता एक चमचा इतकं दूध घातलं आणि हे मिक्स करून घेतोय. सुरुवातीला पाव वाटी दूध घातलं होतं, त्यानंतर आपण पुन्हा एक चमचा घातलं. आता पुन्हा थोडंसं अजून आपलं कोरडं वाटतंय म्हणून पुन्हा मी एक चमचा इतकं दूध घातलं. दूध घालताना काळजी घ्यायची, आपण लागेल असं दूध घालतोय. एका वेळी संपूर्ण दूध घातलं तर पूर्ण हा जो मिश्रण आहे तो एकदम पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे मी दूध द्यायचे अगदी एक एक चमचा याच्यामध्ये ॲड करते. आता परफेक्ट असं माझं दुधाचं बघा प्रमाण झालेलं आहे. पाव वाटी आणि वरून दोन चमचे इतकं मी दूध घातलं म्हणजे अगदी परफेक्ट झालंय. तुमचा रवा तर थोडा मोठा असेल, तुम्हाला थोडंसं जास्त पण दूध लागू शकतं. गॅस बंद करून साईडला ठेवलं. आता एक सारण बनवू, त्यासाठी पाव वाटी इतके बदाम, पाव वाटी काजू आणि थोडेसे सुक्या खोबऱ्याचे काप घेतले आणि थोडासा गूळ घेतला. तुमच्या चवीनुसार तुम्ही याचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. आता हे पल्स मोडवरती आपण हे थोडंसं ओबडधोबड असं वाटून घेतोय. तुम्ही एखाद्या चॉपिंग बोर्डमध्ये पण हे करू शकता. तर अगदी बघा थोडंसं मोठ्या प्रमाणात असं हे छानपैकी सारण तयार झालेलं आहे. यामध्ये गूळ घातला त्यामुळे छान असं गोडसर पण होतं. आता हे सारण आपण एका मोठ्या ताटामध्ये काढून घेणार आहोत. यामध्ये गूळ वापरलेला आहे, त्यामुळे ह्याला छान असं बाइंडिंग पण येतं. आता याचा चांगला असा गोळा करून घ्यायचा.
छोटे छोटे गोळे करायचे. आता आपण किती मोदक करणार आहोत ह्यावरती याचे छोटे छोटे सारणाचे गोळे बनवून घ्यायचे. म्हणजे मोदक बनवताना आपल्याला अगदी पटकन ही कृती करता येते. तर सगळे गोळे बघा करून तयार झाले. तोपर्यंत आपण हे जे रवा जो भाजून घेतला होता ते पण बघा छान असं कोमट झाले. हे पूर्ण कोमट झाले ना की मस्त असं मऊ पण होतं बघा. आता चांगला गोळा बनतोय, म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं मिश्रण तयार झालंय. आता इथं बघा एक मी साचा घेतला. हा माझ्याकडे जुना खूप माझ्या आजीचा साचा होता, तर तोच वापरा. तुमच्याकडे प्लास्टिकचा किंवा कोणताही मोदक असेल तो तुम्ही घेऊ शकता. साच्याला ना सगळ्यात पहिल्यांदा थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचं, म्हणजे हे मोदक करताना अजिबात साच्याला चिकटत नाहीत. आणि फक्त आपल्याला प्रत्येक वेळी लावण्याची गरज नाही. चार ते पाच मोदक झाले की मग लावून घ्यायचं. एक केशराची कांडी ठेवली. आता हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, मी थोडं छान डेकोरेटिव्ह व्हावं म्हणून करते. तुम्हाला जर आवडत नसेल किंवा नसेल तर स्किप पण करू शकता. थोडं थोडं मिश्रण आता आपण साच्यामध्ये घालतो आणि छान असा अगदी मस्तपैकी मोदक वळून घ्यायचा. आता जे सारण भरणार आहोत तर ते कसं भरायचं हेही तुम्हाला सांगते. हा साचा बघा छान असा घट्टसर असा पॅक करून घ्यायचा आणि जे मधल्यामध्ये थोडासा भाग राहतो तो छानपैकी आतमध्ये थोडा प्रेस करून घ्यायचा. म्हणजे मध्ये काय होतं, सारणासाठी छान अशी गोलाकार जागा जी आहे ती तयार होते. आणि त्यामध्ये आता आपण जो गोळा करून ठेवला सारणाचा तो घालायचा आणि छान असं प्रेस करून घ्यायचं आणि वरून पुन्हा थोडंसं रव्याचं मिश्रण घालायचं. म्हणजे काय होतं, हा मोदक ना अगदी छान असा मस्त तयार होतो. आतमध्ये सारणे वरून ना रव्याचं मस्त कोटिंग. आता हा काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता मस्त अशी मोदकाला छान अशी सुरेख डिझाईन आलेली आहे आणि त्याचा रंगही खूप सुरेख आलेला आहे आणि बघताना कळणार पण नाहीत की हे आपण रव्यापासून बनवलेत. अगदी खव्याच्या चवीचे लागतात, इतके मस्त होतात. त्यामुळे तुम्ही एकदा जरूर करून बघा. बाप्पाला नक्की आवडतील असे हे मोदक आहेत. बऱ्याचदा आपण सर्व्हिस वगैरे करणार जर असेल तर आपल्या घरीच आधी आपण जर हा प्रसाद बनवून ठेवला तर आयत्या वेळी जरी दाखवला तरी देखील चालू शकेल. आठ दिवस आरामात हे फ्रीजमध्ये टिकतं, त्यामुळे तुम्ही नक्की बनवा. पुन्हा एक मोदक मी तुम्हाला अशा पद्धतीने साच्यामध्ये करून दाखवते. तुम्हाला आणखीन कोणत्या वेगवेगळ्या प्रकारचे मोदक जर बघायचे असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. मी लवकरच ते व्हिडिओ देखील घेऊन येईल. आणि रेसिपीज आवडत असेल तर व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा मस्त असे मोदक जे ते तयार होतात. साधारणपणे माझी वाटी जी होती ती मी साधी आपली एक वाटी घेतली होती, त्यामध्ये मध्ये माझे बरोबर अकरा मोदक तयार झाले आणि हे मोदक थोड्या मोठ्या आकाराचे आहेत. तुमचा साचा जर थोडा छोट्या आकाराचा असेल तर तुमचे जास्ती देखील मोदक होऊ शकतात. तर अगदी परफेक्ट मोदक बनवायचे असेल तर नक्कीच आजच ही रेसिपी फॉलो करा आणि केल्यानंतर याचे फोटोज मला तुम्ही इंस्टाग्रामवरती पाठवू शकता. सगळे माझे मोदक बघा अगदी छान तयार झाले. बाप्पाला आवडणारे आणि आपल्या देखील सगळ्यांना आवडणारे असे इन्स्टंट असे रव्याचे मोदक तयार झालेत. खातानाच नक्की सगळे कौतुक करतील आणि बाप्पाला पण नक्की आवडतील याची मला शंभर टक्के खात्री आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा अशाच व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.